नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे पहिला प्रवास. रेल्वेच्या रुळांवर स्वप्न माझी धावतायत, रेल्वेच्या रुळांवरती स्वप्न माझी धावतायत. पहिल्यांदा मी एकटी निघाली आहे या वाटेवर, पहिल्यांदा मी एकटी निघाली आहे या वाटेवर. हातात धीर मनात उत्साह, हातात धीर मनात उत्साह, डोळ्यात उमलतंय नवीन प्रकाश, डोळ्यात उमलतंय नवीन प्रकाश. जळगावच्या दिशेने धावतंय हृदय, कारण तिथे आहे काकूंचं प्रेमभर घर, कारण तिथे आहे काकूंचं प्रेमभर घर. त्या म्हणतात माझी मुलगीच तू, त्या म्हणतात माझी मुलगीच तू, आणि मी अनुभवते त्यांच्यात आईची छबी, मी अनुभवते त्यांच्यात आईची छबी. आजचा प्रवास आहे खास, आजचा प्रवास आहे खास, नव्या आठवणींचा होईल सुवर्ण सुवास, नव्या आठवणींचा होईल सुवर्ण सु सुवास. धन्यवाद.